जालना सी भागात लुटमार करणारी तीन जणांची टोळी चंदनजिरा पोलिसांनी जेरबंद केली सतरा जुलै रोजी रात्री चंदनजिरा पोलीस स्टेशन हद्दीतील एम धाक दाखवून एका परप्रांतीय कामगाराला मारहाण करून त्याच्या खिशातील मोबाईल हिसकावून नेला होता पोलिसात गुन्हा दाखल होताच पोलिस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी एस आय मनसुख वेताळ हेड कॉन्स्टेबल प्रशांत देशमुख राजेंद्र ठाकूर कृष्णा तंगे रवींद्र देशमुख राजेंद्र पवार साई पवार अभिजित वायकोस सागर खैरे चालक शेवगन यांचा पथक बनवून रेकॉर्डवरील आरोपी विशाल संतोष टाकळकर विजय अशोक गायकवाड तसंच संतोष सुनील आगाम यांना अटक केली त्यांनी चोरीची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यात चोरीचा आठ हजाराचा मोबाईल तसंच गुन्ह्यात वापरलेल्या खंजीरासह चाळीस हजारांची मोटरसायकल मिळून अठ्ठेचाळीस हजारांचा ऐवज जप्त केला या तिघांकडून जिल्ह्यातील इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे आरबी न्यूज साठी मलिक शेख जालना सिल्लोड